आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
समाजातील युवतींनी सबला बनल्याशिवाय समता येणार नाही, पी एस I Anusaya Mane. समाजातील युवतींनी सबला बनल्याशिवाय समता येणार नाही, असे प्रतिपादन पी एस I Anusaya Mane यांनी व्यक्त केले. समाज विकास संस्थेच्या वतीने सावित्रीमाता फुले यांच्या जयंतीनिमित्त जनरल ड्युटी असिस्टंट कोर्सच्या विद्यार्थ्यांसमोर त्या बोलत होत्या. अनुसया माने यांच्या शुभ हस्ते माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला समाज विकास संस्थेचे सेक्रेटरी भूमिपुत्र वाघ, अनेक financial services C E O Nikhil Wagh, teacher Afreen Mulla, Ajit का कांकरिया इत्यादी कार्यकर्ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पी एस I Anusaya Mane ह्या बोलत असताना म्हणाल्या की, स्त्री अत्याचार रोखण्यासाठी पहिल्यांदा महिलांनी सबल व्हावं लागेल, ऐकावं लागेल, मोठं होऊन स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. याशिवाय समाजातील हिंसा थांबणार नाहीत. कुठे अडचणी आल्यास पोलिसांच्या मदतीसाठी एक एक दोन नंबर लावून आपण आपले संरक्षण करू शकता. त्यासाठी पहिल्यांदा सबला बनणे अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन पी एस I Anusaya Mane यांनी व्यक्त केले. याप्रसंगी भूमिपुत्र वाघ बोलता बोलत असताना डॉक्टर यशवंत फुले यांनी माता सावित्री अ, माता सावित्रीबाई अ, सावित्रीबाई फुले यांनी प्लेगच्या साथीमध्ये केलेलं कार्य, आपल्या जीवनाचं केलेलं समर्पण याबाबत या विषयावरती सविस्तर मांडणी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार आफरीन मुल्ला यांनी केले. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज, उमरगा.